सर, जबरदस्त डील आहे, जबरदस्त ऑफर आहे. त्या माणसाला पैशांची नितांत गरज आहे, त्यामुळे आपल्याला वस्तू एकदम स्वस्तात मिळते. एक नंबर प्लॉट आहे सर. त्याची मार्केट व्हॅल्यू सत्तर लाख रुपये, पण आपल्याला फक्त साठ लाख रुपयात मिळतो. सर, सत्तर लाखाचा फ्लॅट आहे, पण आज त्याला गरज आहे म्हणून आपल्याला फक्त पन्नास लाख रुपयामध्ये भेटतो. मित्र, असे वाक्य मी नेहमी ऐकत राहतो, परंतु एक लक्षात घ्या, ज्या लोकांकडनं तुम्हाला कळतंय की हे बेस्ट ऑफर आहे किंवा बेस्ट डील आहे, विकणाऱ्याला कळत नसेल का हो? तो एवढा वेडा आहे का? त्यालाही माहिती आहे की माझ्या फ्लॅटची एवढीच किंमत आहे, दोन पाच लाख रुपये इकडे तिकडे होऊ शकतात. परंतु त्या ऑफरच्या चक्करमध्ये सगळ्याच्या सगळा पोर्टफोलिओ काढून तिथे इन्व्हेस्टमेंट करण्याची खरंच गरज आहे का, हे स्वतःला विचारा. आणि एकदा का ती प्रॉपर्टी किंवा तो प्लॉट घेतला, पुढचे चार पाच वर्ष त्याच्याकडे कोणी बघतही नाही. आमच्या एका गुंतवणूकदारांनी एका फ्लॅटचा असाच व्यवहार केला. म्हणे सर, आपल्याला फक्त पावती बनवायची आहे, त्याच्यासाठी दहा लाख रुपये लागताय, सत्तर लाखाचा फ्लॅट आहे, आपल्याला फक्त पन्नास मध्ये मिळतोय, आपण दहाची पावती घेऊ, लगेच फ्लॅट ऐंशी पंच्याऐंशी लाखाला विकू आणि आपला प्रॉफिट होऊन जाईल. परंतु पुढचे सहा महिने त्याला गिराईकही लागला नाही, काहीच नाही. शेवटी तो फ्लॅट त्यांना विकत घ्यायला लागला. विकत घेतल्यानंतर त्यांनी तो तीन वर्षानंतर विकला. कितीला? जेवढ्याला घेतला तेवढ्याला. त्यामुळं जर कधी तुम्हाला कोणी म्हणत असेल की बेस्ट ऑफर आहे आणि खूप मोठा फायदा होणार आहे, असं कधीच होत नाही. हे असं काही करताना खूप जास्त काळजी घ्या. बेस्ट डील देणाऱ्याला माहिती असतं त्याच्या वस्तूची किंमत किती आहे. कधी कधी आपण वेड्यात निघतो. असं तुमच्या बरोबरही कधी झालं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. अधिक माहितीसाठी फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.